असारे सारमतिनो सारेच्च असारदस्सिनो ते सार नाधिगच्छन्ति मिच्छास गप्पगोचर. अशी ती गाथा आहे.
आपल्यातील ज्या काही वाईट प्रवृत्ती आहेत त्या वाईट प्रवृत्तींवरती विजय प्राप्त करायचा असेल तर प्रथम आपण धम्माची एक आराधना केली पाहिजे.
खेडवळ ब्राह्मण होते, त्यांना आपल्याकडे परिवर्तन कसं करता येईल किंवा ते सदधम्मामध्ये कशी येतील किंवा कुठल्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन केल्यावर त्यांना.
त्याची ध्यानामध्ये प्रगती होत नाही, कारण तो योग्यरित्या सांगितलेल्या पायऱ्यांचं पालन होताना दिसत नाही किंवा.
महत्त्वाचं जे प्राथमिक मार्गामध्ये सम्यक दृष्टी ही जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपण पुढे जाऊ शकत नाही. म्हणजे जे जे.
मागे आपण जे प्रकरण बघितलं त्यामध्ये मंत्र्यांनी गौतम बुद्धांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला घरी येण्यासाठी म्हणून, घरी परतण्यासाठी म्हणून, आणि त्यांना जे काही उत्तर त्यांनी दिलं ते खूप सुंदर दिलं आणि मंत्री जे आहेत ते आपले घरी परतले आणि नंतर पुढे जात असताना खेडवळ ब्राह्मणांना त्यांनी धम्मदीक्षा दिली. त्यामध्ये एक आपल्याला ह्या प्रकरणातनं असं एक शिकायला मिळालं की आपल्यातील ज्या काही वाईट प्रवृत्ती आहेत त्या वाईट प्रवृत्तींवरती विजय प्राप्त करायचा असेल तर प्रथम आपण धम्माची एक आराधना केली पाहिजे, धम्माकडे आपण वळलं पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी गौतम बुद्धांनी ह्या खेडवळ ब्राह्मणांना सांगितल्यानंतर त्यांचं मन परिवर्तन झालेलं आहे आणि मन परिवर्तन झाल्यानंतर ते धम्मदीक्षा घेण्यासाठी ते प्रवृत्त झालेले आहे असं दिसून येते.
मोहिते सरांनी भगवान बुद्ध अँड धर्म आपण जे प्रत्येक शनिवारला वाचन जे चालू आहे, रोज चालू आहे, त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि व्यवस्थितपणे त्यांनी त्यांची संभाषण कौशल्य जे म्हणता येईल त्याप्रमाणे त्यांनी खूप चांगल्या प्रकारे वाचन करून आणि त्याचे संदर्भासहित त्यांनी विश्लेषण करून त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांना सोप्या भाषेत समजावून सांगितलं, त्याबद्दल मी त्यांचं फार फार खूप आभार. आणि सगळे माननीय सरांनाही सगळ्यांना त्यांनी ते ऐकून घेतलं शांतपणे, त्यांचेही मी आभार मानतो. एवढे दोन शब्द बोलून मोहिते सरांना खूप खूप शुभेच्छा.
मोहिते सरांनी आता जे ग्रंथवाचन केलं त्यामध्ये खेडवळ ब्राह्मणांना जे भगवान बुद्धांनी मार्गदर्शन केलं त्यामध्ये एक एक त्याचं जर ॲनालिसिस करायचं झालं तर आपण एक असं करू शकतो की जे आर्य अष्टांगिक मार्गामधलं जी सम्यक दृष्टी जी आहे ते भगवान बुद्धांनी प्रथम सम्यक दृष्टी त्यांना सांगितली की सम्यक दृष्टी म्हणजे काय की सत्याला सत्य समजणं आणि असत्याला असत्य समजणं. म्हणजे त्याचा मी पाली भाषेचा थोडाफार जो अभ्यास केला आहे त्याच्या तर त्यानुसार सांगू इच्छितो की असारे सारमतीनो सारेच्या असार दस्सीनो ते सार नाधी गच्छन्ती विच्छास गप्प गोचरा, अशी ती गाथा आहे भगवान बुद्धांनी सांगितलेली. ही धम्मपदामधली जे पहिले ज्या 10 गाथा आहेत त्याच्यामधली ही एक गाथा आहे आणि त्यामध्ये त्यांनी सम्यक दृष्टी ही सर्वप्रथम आर्य अष्टांगिक मार्गामधली जी पहिली स्टेप आहे की सम्यक दृष्टी, ती त्यांनी त्या ब्राह्मणांना सांगितली आणि मग त्यानुसार त्या ब्राह्मणांनी ते पुढे फॉलो करून शेवटी त्यांनी ते अर्हत पद प्राप्त केलं. आणि अशा प्रकारे मी माझे वाक्य संपवतो.
आपल्याला भगवान बुद्ध आणि त्याचा धर्म याच्यात आपलं प्रकरण पाचवं चाललेलं आहे. त्याचं विश्लेषण मोहिते सरांनी एकदम व्यवस्थित केलेलं आहे. आणि या पाचव्या प्रकरणामध्ये तथागतांनी जो सम्यक संबुद्धाचा जो मार्ग होता, जे खेडवळ ब्राह्मण होते त्यांना आपल्याकडे परिवर्तन कसं करता येईल, का ते सदधम्मामध्ये कशी येतील, तर कुठल्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन केल्यावर येतील, म्हणून त्यांनी सर्वप्रथम त्यांची चौकशी केली का तुमची उपजीविका काय, तुम्ही इथे काय करता, तुम्हाला हे जे तुम्ही विधी करता आणि जीवन मरणाचा जो प्रश्न आहे हा जीवसृष्टीमधून प्रत्येक व्यक्तीला येणाराच आहे, तर त्यामधून तुम्ही जी विधी वगैरे करता तो योग्य नाही. तो मार्ग तथागतांनी सांगितला की अशा माध्यमातून गेल्यावरती तुमचं भलं होणार नाही. आणि हे जे खेडवळ ब्राह्मण होते हे भरकटलेले होते, त्यांचं मन विचलित होतं. ज्यावेळेस तथागतांनी उपदेश दिला, त्यांना आपल्याकडे घेतलं, तर त्यांचं मन परिवर्तन झालं आणि परिवर्तन झाल्यावरती त्यांच्यामध्ये जागृतता निर्माण झाली सदधम्मासंदर्भात. हे तथागतांनी जी वाणी दिलेली आहे त्या वाणीतून आमचं कल्याण होईल, मंगल होईल, जय होईल. परंतु ते पारिवारिक प्रपंचिक असल्या कारणाने त्यांना त्या सगळ्यांचं मन खायला धावायला लागलं, भेडसावायला लागलं की बाबा असंच आहे तर आम्ही गेलो तर काय, याचं काय, त्याचं काय. म्हणून उदाहरण म्हणून तथागतांनी त्यांना ते जे वेस्टर्न माणसाचे जे आतडे दाखवले की बघा, जर हा प्रपंच हे तुम्ही सदधम्म सोडून जर बाकी कुठे जर गेलात त्या दुर्गंधित वासाप्रमाणे तुम्हाला प्रॉब्लेम होईल, त्रास होईल. आणि एक जे सुगंधित द्रव्य होतं त्या बाजून गेलं तुमची देहाची चिकित्सा होईल, तुम्ही सुगंधित द्रव्याप्रमाणे दरवळत राहाल. म्हणून त्यांचं विचार परिवर्तन करून तथागतांनी त्यांना जो परिवाराच्या मागचा जो विचार होता तो त्यांच्याकडून मुक्त करून घेतला. ही एक कसोटी लावली तथागतांनी की आम्हाला यांना कसं आणता येईल, म्हणून ते आले. आणि तिसरा पाठ, ज्यावेळेस ते सदधम्म झाले, सदधम्माचे पाईक झाले, श्रामणेर झाले आणि अरहंत झाले, मग ते तथागतांचे शिष्य होऊन त्यांनी अरहंतपद प्राप्त केलं. आणि ह्या प्राप्तीमुळे अशी जनजागृती करून हे जे तथागतांनी उपदेश करून लोकांना धम्माकडे वळवलं आणि धम्माची प्रगती केली. इथंच बोलून मी थांबतो.
आजच्या प्रकरणामध्ये आपण बघितलं की भगवान बुद्ध आता कपिल वस्तू सोडून ते आपल्या मार्गावरती निघाले आहेत आणि त्यांना असं वाटलं की जाता जाता धम्म कोणाला तरी सांगावा मार्गावरती. तर तिथलं एक खेडा आहे जवळच, त्या खेड्यामध्ये 70 ब्राह्मणांचं घर होतं, खेडवळ ब्राह्मण. तर आता याच्यामध्ये आपल्याला ऑब्झर्वेशन तुम्ही बघा की ब्राह्मण त्या काळामध्ये पूजा अर्चाच्या व्यतिरिक्त ते शेती हा व्यवसाय सुद्धा किंवा इतर व्यवसाय सुद्धा करत होते. आणि त्याच्यामुळे आता तुम्ही जर बघितलं तर त्यांचं शेळी आणि गाय पालन वगैरे असं त्यांचा व्यवसाय त्याच्यामध्ये आले. आणि शेती करणारे पण ब्राह्मण होते, जसं कश्यप भरद्वाज म्हणून जे होते तर ते शेती करणारे होते. तर असे ब्राह्मण बघितलं. दुसरी गोष्ट असं की तुम्ही बघा की ब्राह्मणांना आपल्या ब्राह्मण वग्ग म्हणून एक वग्ग आहे, त्याच्यामध्ये सर्व ब्राह्मणांचं जे भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये प्रवर्जित झाले त्यांचा एक स्वतंत्र असं अभ्यासाला आहे आणि त्रिपिटकामध्ये. आणि त्याच्यामध्ये बघितलं तर तो जर आपण तो वग्ग जर अभ्यासला तर त्या वग्गामध्ये असं दिसून येतं की ब्राह्मणांना जास्त सांगावं लागायचं नाही.
म्हणजे ते पटकन त्या गोष्टीला एवढे चाणक्यपणे हेरून धम्म त्यांना पटकन समजायचा. तर असं आपल्याला ऑब्झर्वेशन आहे त्रिपिटकाच्या पूर्ण. जर तुम्ही अगदी सारीपुत्तापासूनचं ब्राह्मण बघितले, सारीपुत्त म्हणा किंवा महामोगलान म्हणा, आणि हे जे सगळे आपण बरेचसे ब्राह्मण आपण बघतो तर ते खूप उच्च पदाला गेले, भगवान बुद्धांचे अग्रश्रावक झाले. तर हे आपल्याला पाहायला मिळते. आणि दुसरी गोष्ट की हे असं असल्यामुळे की त्यांना धम्म पटकन कळू शकतो, म्हणून भगवान बुद्ध हे नेहमी ब्राह्मणांना पहिले अप्रोच करायचे. तुम्ही जर नदी कश्यप, गया कश्यप हे सुद्धा जर बघितले तर ते 1000, 500, 300 आणि 200 असे 1000 ब्राह्मण त्यावेळेला एकत्र प्रवर्जित झाले. हे तीन ब्राह्मण जे होते, तर ब्राह्मणाचं नंतर म्हणजे ते कुळाने ब्राह्मण होते, पण भगवान बुद्धाने आपल्या भिक्खूला सुद्धा समन ब्राह्मण अशाच पद्धतीने बोलायचे. समन ब्राह्मण, समन आणि ब्राह्मण हे एकत्र शब्द नेहमी उच्चारला जातो आणि त्याचा ब्राह्मण म्हणून जो अर्थ भगवान बुद्धांनी सांगितलेला आहे तो वेगळा आहे. भगवान बुद्धांच्या मते ब्राह्मण हा जो सत्याला सत्य बघतो, असत्याला असत्य बघतो, तो शील पालन करतो आणि सम्यक दृष्टी पाळून हे जे काय कर्मकांड जे आहे, यज्ञ बिज्ञ ह्या गोष्टीकडे न झुकता तो मार्गस्थ होतो. आता याच्यामध्ये एक गोष्ट आलेली आहे की तुम्ही तुमची वर्शिप कशी करता तुम्ही? भगवान बुद्धांनी विचारलं की ते म्हणाले की आम्ही निसर्गाला वर्शिप करतो, झाडाला वर्शिप करतो, सूर्याला वर्शिप करतो आणि इतर जे नैसर्गिक आग वगैरे आहे त्यांना वर्शिप करतो, असा त्यांचा संदर्भ आलेला आहे. तर भगवान बुद्धांचं आणि त्याच्यानंतर ते म्हणतात की आम्हाला पुढे सद्गती प्राप्त करायची असेल तर आम्ही त्या व्यक्तीला ब्रह्मलोकामध्ये कसा जन्म घेता येईल याचं म्हणजे याचं माहिती किंवा याची शिकवण किंवा ही गोष्ट आम्ही त्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि माझं थिससच होतं ब्रह्मलोका, म्हणजे ब्रह्मावरती माझं थिसस होतं MAचं. तर त्याच्यामध्ये ब्रह्म ही जी प्लेन आहे, प्लेन ऑफ एक्झिस्टन्स म्हणतो आपण त्याला, 31 लोकांपैकी हे लोक जे आहे हे पहिल्या झाडामधलं आहे.
आणि ब्रह्मापेक्षाही वरती जे प्लेन्स आहेत, आपण डायमेन्शन म्हणूया, लोक म्हणण्यापेक्षा डायमेन्शन म्हणूया, ते डायमेन्शन हे त्याच्याही वरती खूप तरी डायमेन्शन्स आहेत किंवा लोक आहेत. तर ब्रह्म हा क्षुल्लक आहे, पण त्यांची जी हे होती म्हणजे वैचारिक पातळी म्हणा किंवा त्यांची समज होती ती ब्रह्मापर्यंतच सीमित होती. आणि भगवान बुद्धांनी सांगितलं की त्याच्याही पुढे तुम्ही, कारण ब्रह्म झाला म्हणजे काय, तो निब्बाण प्राप्त झाला नाहीये, त्याला पुन्हा जन्म आणि मृत्यूच्या संसाराच्या ह्या वेळामध्ये यायचंच आहे. त्यामुळे ती मुक्ती नाहीये. पुढे जाऊन तुम्हाला निब्बाणाकडे जाता येईल. आणि त्या अनुषंगाने त्यांनी पुढे त्यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. आणि मध्ये रस्त्यामध्ये तुम्ही बघता की त्यांचं चित्त विचलित झालं, त्यांना घराची आठवण यायला लागली जे की आपण घर सोडून चालला आहोत. पण मध्येच पाऊस आल्यामुळे, पर्जन्यवृष्टी झाल्यामुळे त्यांना मागे काही फिरता नाही आले. मग ते एका झोपडीमध्ये गेले आणि तिथे पाऊस पडत होता आणि तो पाऊस आतमध्ये येत होता, कारण छप्पर त्या घराचं तुटलेलं होतं. तर भगवान बुद्ध त्याला त्याचं निमित्त साधून त्यांना ते एक्सप्लेन करायचा प्रयत्न करतात की तुमचं चित्त हे कसं शुद्ध असायला हवं किंवा त्या चित्ताचं एकाग्रतेने तुम्ही कसे निब्बाणाकडे जाऊ शकता. जर तुमचं चित्त विचलित असेल तर तुम्ही निब्बाणाकडे जाऊ शकत नाही. आपण मेत्ता मेडिटेशन करत असतो आणि मेत्ता मेडिटेशन मध्ये तुम्ही बघत असता आपलं चित्त नेहमी विचलित होत असतं, आपलं विचारांच्या चक्रामध्ये आपण नेहमी जात असतो. आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठी मग आपल्याला सम्यक व्यायाम आपल्याला करायला करणं अपेक्षित असतं की जेणेकरून आपलं चित्त पुन्हा आपल्या मेत्ता मेडिटेशन किंवा आपल्या मैत्री भावनेवरती यावं. आणि याच्यामधल्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांमध्ये आपण असं बघतो की आपण काय करायचंय की चित्तामध्ये जो विचार उत्पन्न झालेला आहे त्याला ओळखायचा आहे, तो दूर सारायचा आहे, तो तिथेच थांबवायचा आहे. आणि तिसरी जी पायरी आहे ती फार महत्वाची आहे. बरेच लोक काय करतात की तिसरी पायरी ड्रॉप करतात. म्हणजे प्रत्येक मेडिटेशन मध्ये ही फार महत्वाची, इव्हन तुमच्या आनापानामध्ये जरी गेलात तर ही पायरी दिलेली आहे, पण काही टेक्निक्स मध्ये ती शिकवली जात नाही किंवा ती ओमिट केली जाते किंवा काही ठिकाणी ती पायरी समजलीच गेली नाही. तर त्या पायरीचं, तिसऱ्या पायरीचं प्रयोजन काय आहे, तर ती पायरी म्हणजे की तुम्हाला स्वतःला रिलॅक्स करायचं आहे.
रिलॅक्स केल्यामुळे काय होतं, तुमचा विचार जो आहे ना, तुमची बॉडी रिलॅक्स झाल्यामुळे तो विचार तुम्ही जेव्हा मेत्ता मेडिटेशन करता तेव्हा तुम्ही एकदम शांतपणे तुमचं चित्त घेऊन येता. अदरवाईज जर रिलॅक्स नसेल तर तुम्ही काय करणार, तुमचं मन हे ओढून ताडून तुम्ही शरीराकडे किंवा तुम्ही जी भावना करत आहात, जी पण तुमचं आलंबन आहे त्या आलंबन आनापानामध्ये तुम्ही वेदनावरती येता. तर ते वेदनावरती यायच्या अगोदर जर तुमचं मन म्हणजे तुमचं शरीर रिलॅक्स नसेल तर तुम्ही काय होता की तुम्ही ओढून ताडून आणलेलं मन नेहमी उद्विग्न असतं आणि तुम्हाला वाटतंय की मी मेडिटेशन करत आहे, पण तसं न होता तुम्ही अजून त्याला खूप गाठी बांधत राहता, कारण तुमचं विचारांचं चक्र रिलीज झालेलं नसतं आणि रिलीज करण्याचं तुम्ही शिकलेलं नसतं आणि त्यामुळे तुमचं मनाचं उद्रेक होऊ शकतो. तुम्ही सायकोलॉजिकली कुठेतरी तुम्हाला धक्का पोचू शकतो. त्यामुळे बरेचसे लोक मेडिटेशन करून सायकोलॉजिकली थोडंसं प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याचं कारण हेच आहे की ते रिलॅक्स स्टेप जी आहे ना हे मिस करतात आणि डायरेक्ट मनातला विचार खेचून लगेच आपल्या आलंबनावरती खेचून आणतात आणि त्यामुळे जी जी आतमध्ये जी त्याची जी गाठ निर्माण होती ती सैल व्हायला त्याला चान्स मिळत नाही. तर हे आपण भगवान बुद्धांनी याच्यामध्ये मी थोडं विस्तृत सांगितलं की आपण मेत्ता मेडिटेशन करतोय तर रिलॅक्स स्टेपचं अर्थ काय आहे, रिलॅक्स का आपल्याला दिलेली स्टेप, तर त्याचा अर्थ मी थोडा समजवण्याचा प्रयत्न केला. कारण हे आपण बऱ्याच मेडिटेशनमध्ये हे रिलॅक्स स्टेप्स मिसिंग आहे आणि ती चुकीच्या पद्धतीने शिकवलं जातं. आनापाना सुत्ताप्रमाणे शिकवलं जात नाही, आनापान सुद्धा सुत्ताप्रमाणे शिकवलं जात नाही, त्यामुळे खूप प्रगती होत नाहीये, त्याची ध्यानामध्ये प्रगती होत नाही, कारण तो योग्यरित्या सांगितलेल्या पायऱ्यांचं पालन होताना दिसत नाही किंवा सुत्ताप्रमाणे ते त्याचं मेडिटेशन होताना दिसत नाही. तर आपण हा ग्रंथ वाचत आहोत तर खूप चांगला आहे. बऱ्याचशा गोष्टी आपण अवांतर पण आपण डिस्कशन होत आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टीची उकल होत आहे आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि हा ग्रंथ आपण पुढे 50% आपण कंक्लूड केलेला आहे, पण अजून महत्वाचा जो शिकवण आहे ती याच्यानंतर भगवान बुद्धाची सुरुवात आहे आणि मग त्याच्यामधनं बऱ्याचशा गोष्टी उलगडणार आहेत. तर आता मी थांबतो आणि अध्यक्ष साहेबांना विनंती करतो त्यांनी समारोपाचं विश्लेषण करावं.
विश्वगुरु तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या विचारांना माझं विनम्र अभिवादन आणि आपणातील धम्मशक्तीला माझं वंदन. जय भीम.
जय.
जय भीम.
आहे. तर आज आपण पाहिलं की खेडोळ ब्राह्मणांची धम्मदीक्षा आहे. म्हणजे तथागतांनी ज्यावेळी धम्म सांगायला सुरुवात केली तर सगळ्या लोकांना सांगितलं आहे, असा कुठे म्हणजे भेद नाही ठेवला आहे. जे लोक त्यांच्याकडे आले प्रत्येकाला त्यांनी काय केलं आहे, धम्म सांगितलेलं आहे. आता आपण पाहतो की त्यांना मग ते विचारतात ना की तुम्ही काय काय करता पूजा अर्चा वगैरे सांगितलं, ते निसर्गावरती ज्या गोष्टी होत्या, म्हणजे निसर्गातल्या पाऊस पडणे, सूर्य वगैरे अशा ज्या गोष्टी आहेत, त्यांना ती काय करतायत, त्याची पूजा करतायत. तर जसं मग अशी आपण बोलता बोलता बघितलं की बघा, सर्वात महत्त्वाचं जसं अष्टांगिक मार्गामध्ये सम्यक दृष्टी ही जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपण पुढे जाऊ शकत नाही. जे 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 लोक ज्यावेळी धम्माच्या याच्यामध्ये येतील पहिल्या प्रथम, तर त्यांना पहिल्या प्रथम काय कळले पाहिजे, सम्यक दृष्टी म्हणजे काय हे कळलं पाहिजे. सम्यक दृष्टी कळेल तरच ते पुढच्या स्टेपला जातील. जर सम्यक दृष्टीच कळली नाही तर ते पुन्हा काय एखाद्या कर्मकांडामध्ये नको त्या याच्यामध्ये काय होतील, अडकून बसतील. म्हणून सगळ्यात पहिली कोणती गोष्ट असेल तर सम्यक दृष्टी आणि ती समजून घेणं. सम्यक दृष्टी म्हणजे योग्य योग्य दृष्टी बघण्याचा जो दृष्टिकोन आहे की जो समजा किंवा याच्यामध्ये जाणार नाही किंवा अंधविश्वासामध्ये जाणार नाही, कर्मकांडामध्ये जाणार नाही, म्हणजे मी सत्सद्विवेक बुद्धीला जागृत राहत, अशा प्रकारचा आपण जो त्यांचं सम्यक दृष्टी असेल तर आपण कुठेही जाणार नाही. दुसरी गोष्ट आपण पाहिलो की याच्यामध्ये चित्ताला नियंत्रण, म्हणजे चित्तवृत्तीला नियंत्रण करणं म्हणजे हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही जर चित्तवृत्तीला काय केलं, नियंत्रण करू शकलात तर तुम्ही सगळ्या गोष्टीवरती काय करू शकाल, नियंत्रण करू शकाल. म्हणून माणसाच्या चित्ताला काय फार महत्त्वाचं स्थान आहे. जे मन, माइंड ते काय करतं, सतत फिरत असतं विचारांमध्ये ना, तर त्याला जर नियंत्रण कसं करायचं तर तुम्हाला जो तथागतांनी सांगितलेला जो ध्यान मार्ग आहे त्याचं तुम्ही काय केलं पाहिजे, अवलंबन केलं पाहिजे. आणि आता बघा त्यांनी एक उदाहरण दिलं की जसं ते जाताना एका झोपडीमध्ये थांबतायत आणि ते छतातून पाणी पडतंय आणि सगळं परत हे होतं ना, तर तसंच तुमचं जर चित्त जर म्हणजे सजग नसेल, जागृत नसेल, ते म्हणजे ज्यावेळी तुमच्या चित्तावरती जसं नियंत्रण नसेल तर तुमच्या इतर तुमच्या विकार काय होऊ शकतात, जागू शकतात ना. तर म्हणून तुम्ही चित्त तुमचं कसं असलं पाहिजे, जसं छत घराचं मजबूत असतं की त्याच्यामध्ये पाऊस जरी आला तर तो आतमध्ये येत नाही, तशा प्रकारे तुमचं चित्त असं भक्कम असलं पाहिजे की इतर गोष्टीचा त्याच्यावरती काय नाही होणार, परिणाम नाही होणार. म्हणून जर तुमचं चित्त जर तुम्ही नियंत्रण करू शकला तर तुम्ही खऱ्या अर्थाने काय केलं, तथागतांनी सांगितलेल्या मार्गाचा एक सुरुवात केली. म्हणून त्या अगोदर म्हणजे आपण पाहिलं की सम्यक दृष्टी ही महत्त्वाची आहे आणि सम्यक दृष्टी आपण जर कळली तरच आपण पुढच्या स्टेपमध्ये जाऊ शकतो. आता आपण पाहिलं की आपण जवळजवळ चांगली गोष्ट आहे की मोती सरांनी वाचन करतायत आणि मला तर मोहितेचं विशेषतः म्हणजे बघा पालीचा विद्यार्थी आहे आणि ते 10 गाथांचं त्याच्यातली एक गाथा त्यांनी उलगडून सांगितली की ज्याच्यामध्ये काय जे सगळं. तर अशा प्रकारे आपण काही ह्या ज्या गोष्टी आपण शेअर करतो ना एकमेकांमध्ये, म्हणजे मलाही काही गोष्टी कधी माहिती नसतील किंवा तुम्हाला काय माहिती नसती माझ्याकडून मिळते. एकमेकांमध्ये आपल्या ज्ञानाचं काय होतं, देवाणघेवाण होते. नाही तर मग माझ्याकडे आहे ते माझ्याकडे जाईल आणि जे तुमच्याकडे आहे ते तुमच्याकडे जाईल. तर असं आपण एकमेकाकडे शेअर झाल्यामुळे आपल्या एकमेकांच्या ज्ञानामध्ये सुद्धा काय होते, भर पडत असते. आणि चांगली गोष्ट आहे की धम्मचर्चा ही झाली पाहिजे. धम्म कधी वाढला आहे बघा, ज्यावेळी चर्चा झाली धम्माची, म्हणजे डिबेट झालं ना तेव्हा वाढलेलं आहे. तो निव्वळ असं याच्या म्हणजे पुस्तकाचं गाथा पठण करून की एखादं वाचन करून नाही झालेलं आहे. ज्या ज्यावेळी तुम्ही जास्तीत जास्त धम्मचर्चा कराल ना तर तुमचा धम्माचा जो सिद्धांत आहे किंवा जे तत्त्वज्ञान तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरवू शकाल. तर म्हणून तुमचं काय झालं पाहिजे, प्रत्येक याच्यावरती चर्चा घडली पाहिजे, एकेका विषयावरती धम्मचर्चा झाली पाहिजे. आणि त्याच्यातून काय सांगितलं, आपण काय करतो आहे, काय मार्ग सांगितला, ज्या गोष्टी त्याचं आपण कसं अनुकरण करू, हे महत्त्वाचं आहे. तर आपल्याला नेहमी जेवढ्या धम्मचर्चा होतील तर आपण काय करू, जेवढा धम्माचा प्रचार प्रसार जास्त होईल. तर मला वाटतं मी बरोबर 5 एक मिनटं घेतले आपले. तर आपण बघा जवळजवळ 8पासून, म्हणजे काही लोक 7:45पासून आहेत, जवळजवळ आता 1.25 तास झाला ना, तर आपण इथे थांबायला पाहिजे. मी आता यानंतर फक्त शेवटचं आपली जी बोधिसत्व प्रतिज्ञा घेतो आणि त्यानंतर आपण थांबू. आणि मला वाटतं आपण पुढचा कार्यक्रम म्हणजे कसं आहे की आपल्या एक बैठकीचे साधारण नियोजन करणार आहोत, म्हणजे येणाऱ्या पौर्णिमेचं आणि 26 तारखेला शाहू महाराजांची जयंती येते, त्या दोन कार्यक्रमाविषयी आपण नंतर चर्चा करणार आहोत. तर त्यावेळी अगोदर बोधिसत्व प्रतिज्ञा आपण सगळ्यांनी हात जोडूया. प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
जीवसृष्टी आहे अशी,
जीवसृष्टी आहे अशी,
ती भवसागर पार नेण्याची,
ती भवसागर पार नेण्याची.
प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
आपणा दोष असंख्य,
आपणा दोष असंख्य,
ते नष्ट करण्याची, प्रतिज्ञा आपण करूया.
ते नष्ट करण्याची.
प्रतिज्ञा आपण करूया.
आहे सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची.
आहे सत्य अनंत, ते पूर्ण आकलण्याची.
प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग, तो संपूर्ण साध्य करण्याची.
भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग, तो संपूर्ण साध्य करण्याची.
नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
नमो बुद्धाय.